जीवा श्रेष्ठ ते स्पष्ट सांगोनी गेले, परी जीव अज्ञान तैसेच ठेले. देहे बुद्धीचे कर्म खोटे टळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. श्रीराम. या आधीच्या श्लोकात आपल्याला भयाबद्दल समर्थ सांगतात. आपल्याला सतत कसले तरी भय वाटते, खूपदा ते उद्या कसं होईल याचेच असते आणि त्यातूनच आपण नको ते चिंता करीत बसतो. पण या सगळ्या नको त्या चिंता करीत बसलो की ज्या मुख्य परमेश्वराकडेच आपले लक्ष असायला हवे त्याकडे आपले दुर्लक्ष होते. त्यासाठीच समर्थ या श्लोकात श्रेष्ठ हा शब्द वापरतात. पुढे आलेला शब्द आहे स्पष्ट, म्हणजे स्पष्ट सांगूनही, श्रेष्ठांनी मोठमोठ्या संत मंडळींनी सांगूनही आपण ऐकत नाही असा अर्थ होतो. किंवा आपल्या हिताचे जे श्रेष्ठ आहे ते आपण ऐकत नाही असाही दुसरा त्याचा अर्थ होतो. परमेश्वराला जाणणे हेच आपल्या हिताचे आहे, कारण तेच एकमेव सत्य आहे. बाकी आपण वावरतो, बघतो ते सगळे जग अगदी आपल्या शरीरासकट सगळं कधी ना कधी नष्ट होणार आहे, संपणार आहे. पुढे समर्थ देहबुद्धी हा शब्द वापरतात. अगदी सोप्या भाषेत देहबुद्धी म्हणजे सारखं मी, मला हा विचार करणं. हे असं सारखं मीचा विचार करणे म्हणजेच मागे मी तुला सांगितलेले षड्रिपू आपल्यामध्ये अगदी ठासून भरलेले असल्याचे लक्षण आहे. आता बघ, साधं पेन मैत्रिणीला देताना आपण काय सांगतो? ते माझं पेन आहे, तुझं काम झालं की मला परत दे. अगदी सहज बोललेल्या या वाक्यात माझा हा शब्द दोनदा आला आहे आणि मला शब्द एकदा आला आहे. आपण करतो त्या प्रत्येक गोष्टी अहंकार असतो आपल्याला. मी झाडांना पाणी घालते, मी घरी कामाला येणाऱ्या मावशीला चहा देते, मला राग आला, मी याला तेव्हा मदत केली म्हणून तो मोठा झाला. हे सगळं मी, मला, माझं म्हणजेच अहंकार. उलट विचार कर, आपल्याकडे आणलेल्या तांदूळ गव्हासारख्या धान्याच्या प्रत्येक दाण्यावर नाव असतं का कोणत्या शेतकऱ्याने पिकवलं याचं? शेतकरी त्यांच्या त्यांच्या शेतात राबतात, कष्ट करतात, पण सारखे सांगत फिरतात का आम्ही उन्हा पावसात राबतो म्हणून तुम्हाला जेवायला मिळतं? आपल्या आजूबाजूला बघ, सूर्य सांगत नाही मी प्रकाश देतो, किंवा ढग सांगत नाहीत माझ्यातून पाऊस पडतो. आपल्याला मात्र सगळ्याचा अहंकार. आपल्या देशासाठी प्राणपणाला लावणारा, प्रसंगी प्राणही देणारा सैनिक रोज TV चॅनलवर येऊन ओरडून सांगत नाही मी रात्री जागतो म्हणून तुम्ही सुखाने गादीवर झोपता. वासनाही भरपूर आहेत आपल्याला, सतत काहीतरी हवं असतं, समाधानच नाही कशात.
हे जे सगळं आहे ते आपल्याला श्रीरामांपासून, परमेश्वरांपासून दूर नेणार आहे. याचा अर्थ असाही नाही की मिळतील ते मार्क्स ठीक, नोकरी कमी पगाराची मिळाली तरी चालेल, काय करायचं आहे जास्त कमवून, कशाला फार कष्ट करायचे, नाहीतरी हे कायम टिकणार नाही, मग कशाला फार कष्ट करायचे, असाही विचार करायचा नाही. समर्थ तर सांगतात, प्रपंची पाहिजे सुवर्ण, म्हणजे प्रपंच, संसार, आपली सगळी कर्तव्य उत्तमच पार पाडायची. सुवर्ण म्हणजे सोनं. समर्थच म्हणतात, मग आणू भरपूर सोनं, असा नाही आहे त्याचा अर्थ. तर ज्या ज्या वयात जे जे करायला हवं ते ते उत्तमच करायचं, असा सोपा अर्थ आहे याचा. विद्यार्थी आहात ना, भरपूर अभ्यास करा, आळस टाका, भरपूर प्रयत्न करा आणि जे उत्तमातलं उत्तम आहे ते मिळवण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी उत्तम शरीर हवे, त्याकरता भरपूर व्यायाम करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे सगळं करण्यासाठी आपलं मन खंबीर हवं. उदास कंटाळवाण्या मनाने चांगली कामं होणार नाहीत. मन प्रसन्न ठेवण्यासाठीच समर्थ हे मनाचे श्लोक सांगत आहेत. त्यातून आपल्याला वेगवेगळ्या मार्गे परमेश्वराचे स्मरण ठेवा, आपली कामे करीत असताना त्याचे नामस्मरण करीत राहा असं सांगत आहेत. आपण जेव्हा हे सगळं आनंदाने करू तेव्हाच आपण अतिशय आनंदाने मनापासून देवाचं नाव घेऊ. कशी तरी उरकून टाकली एकदाची पूजा असं आजी नाही ना करत. मग तुम्ही लहान मुलांनीही अभ्यास व्यायाम उरकून का टाकायचा? जे काम कराल ते अत्यंत मनापासून केलं की त्यातच आपल्याला आपला परमेश्वर सापडतो, दिसतो, असं समर्थ सांगत आहे. जय जय रघुवीर समर्थ.